दहीहंडी हा एक असा सण आहे जो कृष्ण जन्माच्या दुसऱ्या दिवशी लोक अतिउत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. यंदाही दहीहंडी उत्सव अगदी तोंडावर आलेला आहे. मात्र काहीच दिवसांपूर्वीच दोन चिमुरडींवर अत्याचार झाल्याची घटना अजूनही ताजीच. तसेच फक्त बदलापुरात नाही तर राज्यभरात अशा अनेक घटना समोर आल्याचं आढळून आलंय. बदलापुरामधील घटनेचा न्यायनिवाडा हा न्यायालयात अद्याप चालू आहे व बदलापूरमधील सर्वच नागरिकांसाठी एक भावनिक घटना असल्याकारणामुळे बदलापूरमधील राजकीय पक्षांनी एक निर्णय घेतला आहे. तो निर्णय म्हणजे बदलापूरमधील अनेक पक्षांनी दहीहंडी रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. तरी बदलापूरमधील सर्व गोविंदा पथक व नागरिकांना कळवण्यात येत आहे की राजकीय पक्ष व पार्टीच्या तर्फे शहरात ठिकठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा करतो, पण यावर्षी बदलापूरमधील लहान मुलींवर अत्याचार झाल्याने सर्व बदलापूरकरांचे मन सुन्न आहे. या मुलींना न्यायालयात न्याय मिळेपर्यंत दहीहंडी उत्सव साजरा करणे शक्य नाही, म्हणून बदलापूरमधील दहीहंडी महोत्सव रद्द करण्यात आला आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.